गुरुकुलामध्ये शिक्षण घेतोय, सांग रे, गुरुकुलामध्ये तुला काय शिकवलं गेलं?
बाबा, मला माझ्या गुरुकुलामध्ये एकच शिकवलं आहे, गुरुचं वचन सत्य करणं आणि पित्याची आज्ञा पाळणं. बोला बाबा, का बरं असं विचारलं आहे?
पित्याचं वचन
सत्य करणं आणि गुरुची आज्ञा पाळणं
हे गुरुकुलामध्ये तुला शिकवलं गेलं म्हणून सांगतोय बाळ, या ठिकाणी बोलायचे कारण आहे, पण या अगोदर तुझं वचन मला पाहिजे.
म्हणजे बाबा प्रत्यक्ष माझं वचन हवं. बाबा मी समोर असताना माझ्या वचनाची काय गरज आहे? बाबा तुम्ही तुमचा पुत्र आहे, बाबा तुम्ही सांगसाल ते करील, माझ्या वचनाची काय गरज आहे? बोला, काय करू ते सांगा बाबा.
नाही परशुराम, मला या ठिकाणी वचनाची गरज आहे.
अहो बाबा, नाही तो हट्ट कशाला घेताय बाबा? मी तुमचा मुलगा आहे, तुम्ही सांगसाल ते करील. सांगा बाबा, माझ्या वचनाची काय गरज आहे, काय काम करू ते सांगा बाबा.
परशुराम, माझा क्रोध तुला माहिती नाही. तुझ्या अगोदरचे 7 पुत्र असेच ज्या ज्या गोष्टी मी सांगत होतो त्या त्या गोष्टी त्यांनी ऐकल्या नाही, त्याच्या एका क्षणामध्ये जाळून भस्म केला. म्हणून आता तुला सांगतोय, मला वचनाची गरज आहे.
हो बाबा, खरोखर माझ्या अगोदरचे असणारे 7 पुत्र तुम्ही जाळून भस्म केला आहे बाबा. म्हणजे प्रत्यक्ष माझं वचन हवंय बाबा. हे घ्या माझं वचन बाबा.
धन्य परशुरामा, आता एकच करायचं, तुम्हाला वचन दिलेलं आहे, हे वचन सत्य करण्यासाठी प्रत्यक्ष तुझ्या मातेचा शिरछेद का.
काय बोलताय बाबा? म्हणजे प्रत्यक्ष मी माझ्या मातेचा शिरछेद करायचा बाबा, यासाठी माझं वचन घेतलं तुम्ही?
हो.
अहो बाबा, ज्या आईने 9 महिने 9 दिवस माझं ओझ वागवलं, हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, आणि आज प्रत्यक्ष मी त्या आईचा शिरछेद करायचा बाबा, यासाठी माझं वचन घेतलंय तुम्ही? नाही बाबा, मी तुमच्या पाया पडून.
नाही परशुरामा, सांगितल्याप्रमाणे हे काम तुला करावंच लागेल. आणि जर मातेचा तू शिरछेद केला तर या तिन्ही काळामध्ये सुख तुझ्या चरणाजवळ आणून ठेवीन, चरणा.
बाबा, बाबा या तिन्ही स्थळामधलं मला सुख नकोय, काही नको बाबा. फक्त माझ्या जन्म दिलेल्या आईचा मला शिरछेद करायला लावू नका बाबा. अहो बाबा, त्या आईने तिच्या रक्ताचा दूध.